नमस्कार मित्रांनो, इशू ईशान इश 5764 ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ही आहे आमची शेती, छानशी अशी. याच्यामध्ये आम्ही गिलके लावलेले आहे, तसेच फ्लावर लावलेली आहे. बघू शकता तुम्ही. बघा, हे बघा, हे गिलके लावलेले आहे. छोटंसं एक गिलक्याचे झाडे होते, खूप सारे मोठे झालेले आहे आता. त्यानंतर तिकडे बघू शकता फ्लावर लावलेली आहे. मित्रांनो, आज मळ्यात आलेलो आहोत, त्यामुळे आज मळ्यातला ब्लॉग टाकत आहे. <clears throat> Issue आणि दादू हे मामाच्या घरी गेलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान हिरवगार असं मळ्यामध्ये झाडे आहेत. तिकडे पण बघू शकता मोठमोठी झाडे आहे. मित्रांनो, इथे गाईचं एक छोटंसं पिल्लू, म्हणजे त्याला वासरी म्हणतात, ते गवत खाताना तुम्ही त्याला बघू शकता. किती छानसं गवत खात आहे. हे बघा मित्रांनो, ही आहे फ्लावर. तसेच मित्रांनो, शेतीला लागूनच एक छानशी कंपनी पण आहे इथे, ऑप्टिमस म्हणून, मंडलिक इंडस्ट्रीज बघू शकता. हे समोर इथे एअरपोर्ट आहे, नाशिक एअरपोर्ट. इथून साधारण 1.5 किलोमीटर ते 2 किलोमीटरच्या अंतरावरती. आणि ही कंपनी लागून आमची शेती आहे.